पालघर लोकसभा जागा भाजपा लढवणार असून शिवसेना शिंदे गटाचे खासदार राजेंद्र गावित हेच भाजपचे उमेदवार असतील अशा स्वरूपाच्या बातम्या आल्यानंतर पालघर भाजपाकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. आजपर्यंत भाजपकडून कोणाच्याही उमेदवारीची घोषणा करण्यात आली नसल्याचं पालघरचे भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी सांगितलं. फक्त महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराला सुरुवात करा अशा सूचना वरिष्ठांकडून आल्याचेही भरत राजपूत यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे गावित यांना उमेदवारी जाहीर झाली नसल्याचे राजपूत यांच्याकडून स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच पालघर लोकसभा जागा भाजपने लढवावी, मात्र उमेदवार कोण असावा याबाबत आम्ही वरिष्ठांसमोर आमचं म्हणणं मांडलं असल्याचं राजपूत यावेळी म्हणाले.
सर, आमचे 2 दिवस अगोदर सायलेंटला जेव्हा मिटिंग झाली, सायलेंट रिसॉर्टला पालकमंत्री चव्हाण साहेब आलेले, तेव्हा त्यांनी मिटिंग घेताना सर्व घटक पक्ष, 10 घटक पक्ष सोबत होते. त्याच्यामध्ये हे ठरलं की आपण महायुतीचा प्रचार करायचा आणि महायुतीचा प्रचार करताना मोदीजीला बघायचं आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींना आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबला बघायचं. आतापर्यंत पालघर लोकसभाचा उमेदवार निश्चित झालेला नाही. आतापर्यंत ते आमची माहिती आमच्याकडे आहे की उमेदवार 2-4 दिवसात नक्की होणार आहे.
कोणकोणत्या उमेदवारांची सध्या नावं जी आहेत ती चर्चेत आहेत?
आता साहेब ते शिंदे साहेब आणि आपले देवेंद्रजी आहेत, ते नक्की करतील उमेदवार कोण, पण सध्या उमेदवार सध्या नक्की नाही आपला पक्ष.
नेमकी सीट भाजपाकडे राहील की शिवसेना?
आता भाजपकडेच राहणार असं चित्र क्लिअर झालेलं आहे. भाजपच लढणार आणि भाजप लढली तेव्हाच ही सीट निवडून येते.
मग गावितांना आयात केलं जाईल का?
नाही, गावित साहेब आयात असणार नाही असणार तर देवेंद्रजी नक्की ठरवणार, पण आमच्या पक्षाची भूमिका आणि आमच्या कार्यकर्त्याची भूमिका सर्व आम्ही वरिष्ठांना सांगितलेली आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.